पंचशीलसह आपण द्यावं अशी सर्वांना विनंती आहे. सर्वांनी हात जोडायचे आहेत जाग्यावरती, जाग्यावरती सर्वांनी हात जोडायचे आहेत.
जगातील अखंड धम्मशक्तीचा, जगातील अखंड धम्मशक्तीचा आनंदराज आंबेडकर आगे बढ़ो.
उपस्थित सर्व धम्म उपासक उपासिका, आपण या ठिकाणी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आपण सर्वजण या लढ्यामध्ये आंदोलनामध्ये उपस्थित आहात. आपण सर्वात प्रथम या ठिकाणी आपलं आचरण त्रिशरण पंचशील प्रथमतः ग्रहण करूया. मी म्हणेल त्यानंतर आपण सर्वांनी माझ्या नंतर त्रिशरण पंचशील ग्रहण करावं. सर्वांनी हात जोडावे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि संघं शरणं गच्छामि.
पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi.
Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā sīlaṃ sampādetha.
Āma bhante.
Sādhu.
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 परंतु ती सुद्धा साहेबांनी 12.5च्या 12.5 एकर जमीन घेऊन दाखवलेली आहे. ही फक्त साहेबांनीच घेऊन दाखवलेली आहे. आणि हे सुद्धा बिहारचं महाबोधी महाविहार हे सुद्धा साहेबच घेऊन दाखवणार आहे तुम्हाला, हे घेऊन दाखवणार. म्हणून आपण सर्वांनी साहेबांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, या बहुजन पंचायत समितीच्या मागे उभं राहिलं पाहिजे, रिपब्लिकन सेनेच्या मागे उभं राहिलं पाहिजे. भारतीय बौद्ध महासभा सुद्धा आपले आहे, इथे कोणाचा काही दुजाभाव नाहीये. साहेब आपल्याला संबोधित करणार आहेत, आपण साहेबांचं आपण सगळ्यांना मार्गदर्शन लाभणार आहेत. मी पुन्हा एकदा बौद्धजन पंचायत समितीच्या वतीनं, रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं मी सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आपण सर्वांनी शांततेनं आपण खरोखर मला वाटतं आतापर्यंत सहकार्य केलेलं आहे आणि याच्या पुढे सहकार्य करायचं आहे, मी एवढी विनंती करतो.
वंदनीय तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, शिवछत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई यांच्या क्रांतिकारी विचारांना आजच्या या मंगलमय दिनी माझे त्रिवार अभिवादन. बौद्धधन पंचायत समितीच्या विद्यमानानं या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली या महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो. सन्माननीय बंधूंनो, 1949चा जो कायदा हा त्यावेळेस जो निर्माण झाला आणि त्या कायद्याच्या अनुषंगानं महाबोधी बुद्ध विहार जे त्या बुद्ध विहाराचं सर्व कामकाज हे चालू आहे. खरं तर या देशामध्ये अनेक धर्माची लोक आहेत, मग ते मुस्लिम धर्माचे लोक असतील, ख्रिश्चन धर्माचे लोक असतील, पारसी धर्माचे लोक असतील, हिंदू धर्माचे लोक असतील, शीख धर्माचे लोक असतील, या सर्व धर्माचे जी पवित्र त्यांची जी भूमी आहे, त्यांची जी प्रार्थना स्थळ आहे, ही सर्वच्या सर्व त्या त्या धर्माच्या अधिपत्याखाली आहेत. फक्त या भारत देशातलं हे एकमेव असं महाबोधी बुद्ध विहार जे आहे, हे महाबोधी बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात नसून हे हिंदू ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. याचं एकमेव कारण आहे की या जगातला सर्वात पवित्र असा जो धम्म आहे, जो भगवान गौतम बुद्धांचा धम्म आहे, त्या भगवान गौतम बुद्धांचा धम्म हा भारत देशात निर्माण झाला आणि म्हणून सारं जग हे भारत देशाला अतिशय मोठं मदत करते आणि ही जी करोडोची आणि अब्जावधीची जी मदत येते ती मदत या ब्राह्मणांच्या ट्रस्टींच्या खात्यात जाते आणि हे त्याच्या मागचं मुख्य कारण आहे. माझी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी इंदू मिलची 12.5 एकर जमीन आपल्याला प्राप्त करून दिली. बाबासाहेबांनंतर विजय काय असतो हा विजयाचा दिवस आदरणीय आनंदराज आंबेडकरांच्या मुळे आपल्याला प्राप्त झाला. मी तुम्हाला निश्चितपणाने सांगू इच्छितो की महाबोधी बुद्ध विहार जे आहे हे देखील बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी तुमच्या साऱ्यांच्या सहकार्यानं आदरणीय आनंदराज आंबेडकर साहेब ही ती भूमी जी आहे ही आपल्या निश्चितपणाने ताब्यात देतील हे या ठिकाणी तुम्हाला आश्वासित करतो. आणि माझी या भारत सरकारला विनंती आहे की हे इतर धर्मियांचे जे लोक आहेत त्यांची त्यांची जी निधी आहे ती त्यांच्या धार्मिक स्थळांना जाते, फक्त बौद्ध धर्माची निधी आहे ही भारत सरकारकडे येते. तेव्हा या जागतिक निधीचा योग्य वापर करून या भारतातल्या गोरगरीब जनतेचं कल्याण करण्यासाठी आपण हा कायदा तातडीने रद्द करावा आणि आपल्या त्या ह्या निवेदनाचा आपण स्वीकार करावा एवढं बोलतो आणि रजा घेतो. जय भीम.